जनता की बात, जनता के साथ।
शिरपूर नगरपालिकेची निवडणूक लागली आहे. 2 डिसेंबरला मतदान आहे. दरम्यान शिरपूरला अबकी बार किसकी सरकार या जनतेच्या सुरू असलेल्या चर्चेतून पटेल बंधू हे एकच वाक्य 90% ऐकायला मिळतंय. आम्ही धडकनच्या मागच्या कित्येक लेखांमध्ये आमदार अमरीशभाई पटेल, नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल आणि शिरपूरच्या क्षितिजावर चमकणारा नवीन तारा चिंतनभाई पटेल यांची महती सांगणारे लेख दिलेच होते. तरुण तडफदार कार्याचा ध्यास घेणारे तरुणांच्या आणि सगळ्याच जनतेच्या गळ्यातले ताईत चिंतनभाई पटेल यांचेच नाव सध्या शिरपूरमध्ये सर्वांच्या तोंडी गाजतंय. 80च्या दशकानंतर उत्तर आमदार अमरीशभाई पटेल यांनी शिरपूरचा संपूर्ण कायापालट घडवला. ते आता आम्ही या आधी सविस्तर दिलेच आहे. शेती, पाणी, रोजगार, शिक्षण या जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ण केल्याने पटेल बंधूंनी केलेल्या सर्व विकास कामांना डोळ्यांसमोर ठेवूनच शिरपूरची जनता मतदान करणार आणि नगराध्यक्षपदी चिंतनभाई पटेल तसेच नगरपालिकेत देखील सर्वात जास्त नगरसेवक निवडून देतील हे सांगायला काही ज्योतिषाची गरज नाही. माणूस अरे माणसाचं काम बोलतं. राजकारणात संपूर्ण भारतात आणि महाराष्ट्रात सुद्धा गेल्या 40 वर्षापासून आले किती गेले किती, संपले भराभरा, तुझ्यापरी नामाचा रे अजूनही दरारा, अशा रीतीने पटेल बंधू शिरपूरच्या राजकारणात घट्ट पाय रोवून उभे आहेत. त्यांना कोणताही पर्याय नाही. जसे मेडिकल स्टोअरसाठी डॉक्टर लिहितात नो सबस्टिट्यूशन, तद्वतच शिरपूरसाठी पटेल बंधूंशिवाय कोणताही पर्याय नाही. गेल्या महिनाभरापासून कोण बनेगा नगराध्यक्ष या चर्चेसह सर्व राजकारण्यांनी फिल्डिंग लावणे सुरू आहे. शहर आणि तालुक्यात कोणतीही सुधारणा किंवा एखादा प्रकल्प आणायचा असल्यास इतर पुढाऱ्यांप्रमाणे खूप आधीच हाकाटी करून येणार आणणार येणार आणणार असा गाजावाजा न करता आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे पटेल बंधूंचे वागणे काम असते आणि यामुळेच गेल्या 40 वर्षापासून जनतेच्या हृदय सिंहासनावर पटेल बंधू अविरतपणे विराजमान आहेत. निवडणुका दर 5 वर्षांनी येतात आणि चालल्या जातात, पण ही 2025ची निवडणूक फार वेगळी अशी म्हणावी लागेल. यावेळी आरसे पटेल आणि KVP अर्थात किसान विद्या प्रसारक संस्था दोघेही एकत्र आल्याने तुम्हारा जोश और हमारा होश अशी रंगतदार परिस्थिती आहे. दोघेही संस्थाचे हजारो कर्मचारी व त्या कर्मचाऱ्यांचे सर्व नातेवाईक यांचे गणित केल्यास विरोधकांकडे पास होण्यापुरते मार्कसुद्धा नाहीत.
RC Patel आणि KVP तसेच इतर सगळ्या संस्था, उद्योग, शेतकरी, कामकरी यांच्या गणितानुसार तर पटेल बंधू निवडणुकीच्या परीक्षेत डिस्टिंक्शनच्याही पुढे आहेत. ज्यावेळी शिरपूर नगरपालिकेवर एकेकाळी काँग्रेसचा झेंडा होता, आजच्या परिस्थितीत संपूर्ण भारतात भाजप आहे. म्हणजे केंद्रीय सरकार व राज्य सरकार ही भाजपचं आहे. यामुळे या गोष्टीचाही फायदा होणारच, कारण पटेल बंधूंचे राज्य शिरपूर नगरपालिकेवर आल्यास केंद्राकडून व राज्याकडूनही भरघोस मदत मिळेल हे सांगणे नकोच. शिरपूर वरवाडे नगर परिषद निवडणूक अंतर्गत शहरात 75 मतदान केंद्रावर मतदान घेण्यात येईल. यात एकूण मतदार 65,779 आहेत. पुरुष मतदार 33,692, महिला मतदार 32,089 व तृतीयपंथी मतदार 8 आहेत. RC Patel संकुल व किसान विद्या प्रसारक संस्था यांच्या एकत्रीकरणामुळे चिंतनभाई व त्यांचा पॅनलचा विजय नक्की.
जनता की बात, जनता के साथ.